चिमटतंय. झाड आलं, झाड आलं.
आंब्याला काय वाटणार नाही. आवाज आला.
आपण मगाशी बघितलं, आपला ट्रॅक्टर अडकलेला आहे. तो ट्रॅक्टर तिथंच सोडून आम्ही आता रिटर्न आलेलो आहे. तुम्ही पायाची अवस्था बघू शकता काय झाली. भयानक असा पाऊस पडलेला आहे. एवढ्या चिखलातून अशा कच्च्या रोडने आपण तो ट्रॅक्टर आणलेला आहे आणि आता लिटरली दम भरलेला आहे. पण चाललं आता दुसरा ट्रॅक्टर अरेंज केलेला आहे आपण ऊसाची रोपं आणण्यासाठी. तर तो ट्रॅक्टर आलेला आहे तिथे. आता आपण जाऊन फक्त आता रोपं काढून त्या ट्रॅक्टरमध्ये टाकून परत तो ट्रॅक्टर घेऊन इकडंच यायचं आहे, जेणेकरून आपण त्यातून दुसऱ्या ट्रॅक्टरला सपोर्ट देऊन आपण तो पहिला ट्रॅक्टर बाहेर काढू शकतो. तर हा ॲक्च्युली मेन रोड आहे, पण आपण तिकडून जात नाही आहे, कारण जाण्यासारखा रस्ताच नाही आहे आणि जिथून चाललं आहे तो सुद्धा जाण्यासारखा रस्ता नाही आहे. तुम्ही जर बघितलं तर इथे चप्पलची पण गरज नाही आहे. बघा, पायाचे शूज झाले. मागं बघितलं तर भयंकर असा पाऊस पडला आहे. तुम्ही पाहू शकता. हे बघा, समोर जो आहे ना हा अजिंक्यतारा किल्ला आहे साताऱ्यातला आणि त्याच्याबरोबरच खाली आपली शेती आहे. थांबा, पप्पा तिथून कुठल्या रोडने गेलेत मला पण अंदाज नाही आहे. मला फक्त या म्हणतात, कारण रोड दुसरीकडे चाललोय दुसरीकडून आणि साईडला सगळी शेती आहे. पाय रोवता येत, लिटरली इथंपर्यंत पाय येतात आत घुसलेल्या मग अशी. तर बघूया आपण ट्रॉली तरी भरून घेऊ, पुढचं पुढे बघू. हा जो रस्ता आहे त्याला अक्षरशः ओ हे बघा, तुम्ही बघू शकताय किती पाऊस झालाय जोरात इथं. तर आता तर वीज पण चमकायला लागलेली आहे, काही सांगता येत नाही विजांचं पण. विजांचाही तुम्ही आवाज ऐकला असेल. हे बघा, हा जो मेन रोड आहे तिथून तुम्ही बघू शकता किती पाणी वाहतंय, म्हणजे लिटरली रोडचा ओढा झाला. ठीक आहे, आता आपल्याला ह्या अडचणीतून अडचणीतून जायचं रस्ता काढत नाही.
मॅन वर्सेस वाईल्डची अवस्था झाली. रस्ता कुठे आहे? खाली वाकून वाकून मान दुखायला. केळीला काही विषयच नाही, केळी भरपूर आलेली आहेत. पाय मोकळा झालेला आहे पाण्यामुळे. हे बघा, इथं शेतात पाणी, रोडला पाणी. आपण रोड सोडून तिसरीकडूनच चाललेलं आहे. पुढचे कुठे गेलेत ते पण मला माहीत नाही, कुठं गेलेत. हे बघा, फुल पाऊस दुरळाच. हा, आता जरा आकाश मोकळे, तरी पण विजा कुठं चमकतात बहुतेक या साईडला, कोरेगाव साईडला विजांचा पाऊस सुरू आहे, त्याच्यामुळे विजांचा आवाज आला. सातारा साईडला हे सगळं मोकळं झालेलं आहे, काहीच नाही आहे इथं. ठीक आहे, दिसले बाबा, पप्पा दिसलेले आहेत आमचे, म्हणजे रोड तर बरोबर आहे. मला वाटतं मी जवळपास दहा ते पंधरा वर्षानंतर विदाऊट चपली जात रानात तरी आलेलो आहे. आता इथं पाणी आहे, खड्डा केवढा आहे ते नाही माहीत. दगडावर पाहून जाऊ. नाही नाही नाही, पाणी जरा स्वच्छ आहे, जरा पाय आपलं क्लिअर होते. पाय तरी क्लिअर झालेलं आहे. काय ते ओढ्याला जबरदस्त पाऊस झालेला आहे. तुम्ही बघू शकता ऊसात किती पाणी साचलंय. हे आहे साताराचा अजिंक्यतारा, हे आहे सातारा सिटी आणि हे आहे आपलं शेती. हे ऊसात पूर्ण पाणी साचलेलं आहे. त्या ऊसातलं पाणी ह्या ऊसात, रस्त्यावरती तळी साचलेली आहेत. गाड्या तर काही यायचा विषयच नाही. ट्रॅक्टर आणला तो पण अडकला. आता हा दुसरा ट्रॅक्टर घेऊन जाऊन जोडायचा त्याला. दोन्ही अडकून माहीत झालं. आता बघूया कसं जायचं ते. आमच्या काकांनी गाडी तर इथपर्यंत आणली, पण आम्ही नाही आणली. असे पाणी हेकडून तिकडे चाललं. इथे तर बघू शकता पाण्याचं किती मोठं तळं साचलंय. पाण्याला प्रेशर पण आहे भरपूर. बघूया आता. हो, इथे जरा घसरट आहे, जरा जपूनच जायचंय. हा आलो आलो. हे बघा पाणी, फुल पाऊस, फुल धुरळ. चला आपण आता जाऊ चालत, दुसरा ट्रॅक्टर लावल्यानंतर आपण दुसरा व्हिडिओ करू. ठीक आहे, धन्यवाद. थोड्या वेळाने परत जॉईन करू.
पाणी ट्रॅक्टर निघाला नाही. कुठलं पाणी वाटतं दोन दारुडे लागतो.
पुढचं घे, पुढचं भारी वाटतं. हे टाकलंय
लय मोठा खड्डा आहे, खड्डा लय मोठा आहे इथं. हाच मोठा आहे.
इकडे या साईडला, या साईडला पडलंय धरून बस. बांधलं नसतं तर पडलं असतं. आता ऊन पडलं चांगलं.
माणसं बांधून लावलं. आता उद्या
आमच्या आपायचं राहिली ना, मला तर राहिली सर मला
काय
खाली काय गेला तू खाली उतरवणार आता.
किती गेला एवढं गावात काय माहिती किती गेला इथं
खाली कुठं काढणार गेली किती गेली हा.
खाली बघ, खाली बघ.
हॅलो, हो ते आपल्या घराच्या बरोबर झालो ह्यांच्या बरोबर.
बाबळीचं झाडच आहे.
हा हो, काय करायचं करतो काय
खरं स्ट्रगल इथून आहे पुढे, खरं स्ट्रगल इथून आहे.
रोप लागली ही. हा, वातावरण चांगलं आहे मस्त म्हणजे आता.
असंच पाहिजे पण
घसरलं
पूर्ण तिरकी झालेली आहे ट्रॉली.
लागेल.
ऐक, लागल तोंडात.
ते लय पातळ होता लावला बुवा काँग्रेसचा तो पातळ होता. ती जरी मड दिसत तरी एक एक एक
ट्रॉली पूर्ण तिरकी होती बघ की.
दोन चाकाचा होता ना.
दोनच चाकांवरती.
पातळच आहे.
ही भरली की मग ही भरली म्हणजे आता ही पाहून आता हे मागायचं लगेच मागायचं
इथून खड्डे आहेत पूर्ण.
पटवून
च्या गावात घासायचं खाली
खड्डा झाला.
भिंतच झाली इथं, भिंत.
काय फुटली नाही रे पण फुटली रस्ता सगळ्यांना फुटले. तुम्ही काय फुटले तिथं?
अजून एक शंभर दीडशे मीटर राहिलेलं आहे.
हा हा आता सगळं भरलेल्या वावराने फुटून सगळं खाली गेले की सगळ्यांना पाणी परत फुटलेलं केलं नाही.
आहे ना, शंभर दीडशे मीटर राहिलं अजून.
इकडे इकडे पाट काढून गेला आणि पाठवून गेला असतो सगळ्याला.
लांब खाली घाल, लांब खाली घालायचं. अवघड काम आहे. नाही, काय करायचं, सिग्नल लावायचं लांब बघा.
डान्सिंग कार.
ठीक आहे, ते पण काय नाही
होय
सकाळी
होय, कसली डुलती आहे. सगळं पाण्याच्या रोडने.
इथं बाबळी खालीच खाली कर. इथं वळेल ना पुढं, जाऊ दे सरळ सरळ जाऊ दे.
काय काय करायचं मग काय केलं म्हणजे नाही अडचण तिथे आहे सगळं का पुढे खाली जाणारच नाही तिथे.
हा हा लागल काट.
त्याला काय करायचं?
आता पूर्ण पाऊस उघडलाय, मग अशी भरपूर पाऊस पडलेला.
असलं मोठं
होय, घसरलं.
हे पाय फाटले.
काय रे, खड्डा केवढा
पायाला फुटले ते.
एक खड्डा पडलाय बघ.
खाली बघा.
कोयता आहे की खाली
तरी बाबा आता काय खड्डा आहे.
आई शपथ, भरपूर मोठा खड्डा आहे एकदम.
खड्डा खड्डा मोठा आहे, मोठा आहे लय.
ट्रॉली आता
हळूहळू जाऊ दे. लय लागतं चालवायला.
काय ते बघा. होय, लय म्हणजे पळावला बिळावला की पलटीच.
पुढं नेतो म्हणलं तिथं लय गाव आहे त्या बाहेरच गुतलं युद्ध.
इथंच थांबव आधी पुढं.
आणि त्याचा
नाही,
माझ्या वावरात घालायचं केलं.
बाबळी पाशी आपल्याला खाली घालायचं.
आता आत घालायचं
आधी उचलून बघ पाहिजे.
तो हे कुठं सोडायचं
वळवायचंच नाही, असंच उभं राहू दे खाली करून
पुढं पुढं नको, पुढं नको, तिथे सोडू, तिथे सोडू.
खाली केल्यावर मग हे करू. मग काढणार कशी?
आपण फिरायला लागलो. वळण ना, तो सरळच जातोय. टर्न बसणार.
लय खेळ करू नका.
मला वाटतं बोजा कमी करूया का?
बाद झाला नाही तर राहू दे.
बरं, इथंच बोजा कमी करूया का?
अवघड आहे, नको लय खेळ करू.
उघडा उघडा.
घ्या घ्या सोड. वरती खाली आले का रे? तू सोडा ना, मोठं आला द्या ना की. पाहुणे, सगळं आता खाली टाका.
तिकडे येते ना.
एक ट्रॉली भरून पाठवलेले आणि राहिलेले सगळे कॅरेट असे आम्हाला डोक्यावरती घेऊन जायला लागत आहे. जिथून मगाशी आपण बघितलं ना, सगळा चिखल होता, पायाचे शूज झालेले. तरुणी चालत, कारण इकडून तर गाडी जाणं शक्य नाही. कसा तरी ट्रॅक्टर बसवलेला आहे. आम्ही ॲक्च्युअली चपल्या मागं काढलेलं, ते घ्यायचं विसरलं होतं. तो गेला घेऊन यायला, हातातून घेऊन येईल ते.
जबरदस्त असे आज हाल झालेले आहेत. भयानक परिस्थिती पावसाने केलेली आमची. दुसरा ट्रॅक्टर व्यवस्थित निघाला, पण तो पण अडकायच्याच मार्गावर होता, पण ड्रायव्हरच्या समजूतदारपणामुळे तो निघालेला आहे. पहिल्याला आता माहीत नाही, आता आज पाऊस पडेल, उद्या पाऊस पडेल, किती दिवस पाऊस पडेल त्याच्यावरती डिपेंड आहे. वाळल्याशिवाय तर तो काही निघणार नाही, त्याची अवस्था पण तशी नाही आहे निघण्यासारखी. सो अशा प्रकारे आजचा आमचा स्ट्रगल. Thank you.